या क्षणाची सर्वात मोठी बातमी दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये एका बँकेवर दरोडा पडलेला आहे आणि त्या दरोड्याचे सर्व छायाचित्र हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. मोठी घटना उस्मानाबाद धाराशिव शहरातील आम्ही दाखवतोय. हे थेट दृश्य पाहतोय आपण. उस्मानाबाद शहरातील मध्यभागी असलेला सुनील प्लाझामध्ये ज्योतिक्रांती मल्टीस्टेट ही बँक आहे आणि या बँकेमध्ये दरोडा पडलेला आहे. दिवसा ढवळ्या दरोडा पडल्याने उस्मानाबाद शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दरोडेखोराच्या हातामध्ये पिस्टल व चाकू होता. यांनी या ज्योतिक्रांती बँकेमध्ये प्रवेश केल्यानंतर बँकेच्या आतमध्ये जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना डांबून त्यांचे हातपाय बांधून हा दरोडा टाकलेला आहे आणि सर्व घटना ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. आपण थेट दृश्य पाहत आहे. हे दृश्य आहेत उस्मानाबाद धाराशिव शहरातील सुनील प्लाझा या ठिकाणी ज्योतिक्रांती ही मल्टीस्टेट बँक आहे आणि या बँकेमध्ये दिवसा ढवळा दरोडा पडलेला आहे. थेट दृश्य पाहताय उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. मोठी खळबळ उडाली आहे. ह्या घटनेमुळे उस्मानाबाद हादरून गेलेला आहे. आपण थेट दृश्य पाहताय. हे दृश्य ज्योतिक्रांती मल्टीस्टेट बँकेमध्ये दरोडा पडल्याचं आहे. सर्व घटना ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. मोठी घटना तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये घडलेली आहे. सर्व घटनेचे चित्रीकरण हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. थेट दृश्य सर्वात अगोदर फक्त आम्ही Todaysamachar न्यूजवर दाखवतोय. हे उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये घटना घडलेली आहे आणि आमच्या हाती हे सी सी टी व्हीचे फुटेज आलेले आहेत. आम्ही सर्व दाखवतोय थेट प्रेक्षकांना. या घटनेची पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ पोलीस हे घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करत आहेत. आपण थेट दृश्य पाहताय. हे दृश्य आहे उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये दरोडा पडलेला आहे आणि या दरोड्याचं सर्व व्हिडिओ हा सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. थेट दृश्य पाहताय आपण. हे ज्या ठिकाणी बँकेमध्ये दरोडा पडला त्याच ठिकाणचे हे दृश्य आहेत. आम्ही थेट प्रेक्षकांना दाखवतोय. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सर्व घटना कैद झालेली आहे. थेट दृश्य पाहताय आपण. हे दृश्य आहेत ज्योतिक्रांती मल्टीस्टेट बँकेवर दरोडा पडला आणि दरोडेखोर हे लाखो रुपये घेऊन सोनं घेऊन हे लंपास होत आहेत. थेट पाहताय. उस्मानाबाद धाराशिव शहरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही जर आता आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव शहरातील ताज्या बातम्या पाहायला मिळतील. थेट दृश्य आम्ही तुम्हाला हे दाखवतोय. ज्या ठिकाणी दरोडा पडला त्या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिवचे अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन हे पोहोचलेले आहेत. थेट पाहताय आपण.